मग आता
आमच्याकडे चला, मी तेच सांगते.
ऐकलेलंच ना
मी मार्केटिंग करते. My name is Deepali. इथे जवळच आहे, walking distance four minute only. तुम्ही किती मेंबर आहे?
चालेल, आम्ही पहिले थोडं डिस्कस करतो मग हे करू.
चालेल चालेल, मी इथेच आहे बघा.
मच्छी मसाला एकशे पंच्याऐंशी रुपये पाव किलो. मालवणचा मच्छी मसाला. हा मँगो पल्प अर्धा किलो अर्धा किलो दोनशे दहा रुपये. मस्तपैकी आर्टिकल्स आहेत इथे. शिंपल्यांवरती नावाचं सायन्स आहे याच्यावरती. हे पहा, किचन वीस वीस रुपयाला किचन आहे सगळ्या नावांचे. हे चाळीस रुपयाला.
घेऊन ठेवते. नाही घातला तर मला द्या.
सुरमई. तर मित्रांनो खूप भूक लागली. जवळजवळ दोन तासांच्या वेटिंग नंतर, वाट पाहिल्यानंतर मस्तपैकी आमचं जेवण आलेलं आहे. हां, तर आम्ही आता जेवून घेतो, भेटू आपण थोड्या वेळाने. तर मित्रांनो या खेकड्या थाळीमध्ये हा जो पेंदा आहे तो जरा तोडून दाखव रे.
हा पेन त्याच्या आतलं खायचं असतं आणि हा नांगा आहे तो नंतर असं.
हां, थोडं मधोमध
नाही, म्हणजे आमच्या फक्त
हा, असं.
असाच मधोमध,
त्याच्या साईजच्या हिशोबाने घे ना, कोणत्या ह्याच्यात भेटलं पाहिजे.
बरोबर. सरांके तुम्हाला कसं वाटला suramaithali तुमची?
मस्त होती, एकदम छान आणि भरपूर मोठी होती.
भरपूर होती ना? <laughs> सर्वात लास्टला जो होता आणि सेकंड लास्टला आणि लास्टला आपले हे खेकड्यांचा डिश मागवलेली तुम्ही, कशी होती? भरपूर. आणि मॅडम तुम्हाला कशी वाटली डिश?
खूप मस्त होती. मी पापलेट थाळी मागवलेली आणि खूपच मस्त होती. माझं पोट भरलं.
पूर्ण जेवण केलं
तुम्हाला
मस्त, छान.
तू काय मागवले? आपण हे मागवलेलं ना, कोळंबी मागवलेलं आपण. कोळंबी फ्राय खूपच छान होतं, मला बाबा खूप आवडलं. आणि सर तुम्हाला, सचिन सर,
हो, खेकडा तर एक नंबर होता.
खेकडा खूप होता ना
यम्मी यम्मी. कोकणात आल्यासारखं एकदम फील झालं.
आणि भरपूर जेवण होतं ना, आणि रिपीट रिपीट सुद्धा करू शकत होतो आपण.
हो, रिपीट केलं, भरलं, पोट भरलं.
अक्षरशः इथपर्यंत आहे.
बघा ते चेहरे सांगतायत सगळे फुलात जाऊन झोपूया. आमचा प्लॅन आहे आता sindhudurg किल्ला फिरायचा, पण सगळे झोपेचे वाटतात चेहरे.
पण तरी तरी पण आम्ही जाणार आहे.
हां चालेल. नमस्कार मित्रांनो, मी kokani paresh माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं तुम्ही आधीचा ब्लॉग बघितलात की आम्ही मालवणला आलो आहे devbag आणि तारकर्ली फिरायला. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघाल की आम्ही सकाळी आम्ही बीचवरती गेलो. सकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवला की बीचवरती कसं असतं, कसं ज- जनजीवन चालू असतं ते. अं, आणि त्याच्यानंतर आत्ता दुपारचे बारा वाजलेत, म्हणजे खूप अं, म्हणजे फोटोग्राफी करेपर्यंत बारा वाजले. उठलो तर आम्ही ॲक्च्युली सकाळी सात वाजता, पण आता आम्ही चाललो आहे जेवणासाठी चाललो. आधी आम्ही जेवणार आणि त्याच्या पुढचे प्लॅन आपल्याला. हा शिवाली मॅडम, आपले पुढचे प्लॅन काय असणार आहेत आता दुपारचे?
हेल्मेटची गरज लागते. कुठे जाणार आपण? मालवणला जातो.
आता आम्ही जेवायला जातोय मालवणला. तिथे एक
Okay
चालतंय ना?
फेमस रेस्टॉरंट आहे अतिथी बांबू, तर तिथे आम्ही मच्छी थाळी
ओके
हा, लायसन्स आहे
खायला चाललोय. त्याच्यानंतर आम्ही मालवण किल्ला बघायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर येऊन आम्ही जवळपासच असं थोडं एक्सप्लोअर करणार आहे.
ओके
एकदम चिल प्लॅन आहे.
तुम्हाला? ठीक आहे, चालेल.
thank you
नाही, काय बोलता? ग्रीन फर्निचर. हां हां, तो आहे. ठीक आहे, चालेल.
thank you sir.
बोला.
काही आपल्या पिकनिकबद्दल बोला काहीतरी.
अं, नाही,
कसं वाटतं? शब्द नाही सरांकडे, शब्द नसतात सर, थोडी कॅमेरा शाय आहेत.
जमत नाही हो मला बोलायला. हां, कॅमेरा मला लाजतो मी.
तर चला मित्रांनो, आपण बघूया बाकीचे आपले जे मित्र आहेत ते आणि ते सरांच्या गाडीमध्ये वाट बघतायत. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. हा ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.
दाखवा ना इकडे, मी टाकते.
तुम्हाला नेटवर्क नाही दोघांना पण?
नाही, मला नाही येत.
ते बाहेर पडल्यावर
हा, आलं आलं, एक मिनिट थांबा, मला ट्राय.
आता येईल ना नेटवर्क? तर मित्रांनो, आता आम्ही फायनली रेस्टॉरंटला पोहोचलो आहे आणि इथे पे अँड पार्क आहे आणि इथे खूप मस्तपैकी मोठं असं आंब्याचं झाड आहे आणि इथे साईन लिहिलं आहे, आंबा फळ तोडण्यास सक्त मनाई आहे, एक हजार दंड करण्यात येईल. लागेल लागेल. ते कुठे रेस्टॉरंट त्या साईडला आहे? हो शेठ, कुठे आहे? त्याकडे की इकडे आहे ते?
तर मित्रांनो, ह्या रेस्टॉरंटचं नाव आहे अतिथी बांबू. शाकाहारी आणि मांसाहारी सुद्धा. पापलेट, मोरी, सुरमई, माकुल, सारंगा, कालवा, सवंदळा, खेकडा, बांगडा, तिसरे, कोळंबी, गावठी कोंबडी, मटन, चिकन. आणि बाजूला फोन नंबर पण दिलेला आहे आणि भरपूर फेमस रेस्टॉरंट आहे इकडचं. आणि आतमध्ये बघूया आपण किती गर्दी असेल आता. आणि काय आलं माता?
आमच्याकडे चला, मी तेच सांगते.
ऐकलेलंच ना मी.
मी मार्केटिंग करते. My name is Deepali. इथे जवळच आहे, walking distance four minute only. तुम्ही किती मेंबर आहे?
चालेल, आम्ही पहिले थोडं डिस्कस करतो मग हे करू.
चालेल चालेल, मी इथेच आहे बघा मॅम.
हां ठीक आहे चालेल.
इथे म्हणून सांगितलं, मी रोज असते मार्केटिंगला.
अच्छा ठीक आहे चालेल.
सांगा मला आमच्याकडे काय काय मेनू आहे ते मी तुम्हाला सांगते.
हां हां
हे वेटिंग आहे दोन तास.
एक तास आहे.
हो, आमच्याकडे चला जेवायला, घरगुती आहे.
एक तास एक तास वेटिंग.
एक तास वेटिंग, एक तास म्हणजे पन्नास. हा.
हे किती पार्किंगचे? अय,
दुसऱ्यांचं आहे ते.
पार्किंगचे किती?
एक तासाची.
आणि ती बाई काय बोलते?
एक तासाचे पन्नास रुपये.
ती बोलते की त्यांच्याकडे जेवण भेटतं घरगुती.
घरगुती जेवण.
ते ठेवून मग मग गाडी घेतली जाईल.
दोन तास लागले. शाकाहारी आहे, मांसाहारी आहे, बांगडा, पापलेट, सुरमई, प्रॉन्स, खेकडा सर्व आहे. फक्त बकरा मटण नाही.
आलं तर एवढं लांब आलं तर
थांबायला तयार नाही.
तर मित्रांनो, इथे इथे वेटिंग आहे, एक तासाची वेटिंग आहे या रेस्टॉरंटला, अतिथी बांबूला. तर इकडे काकी आहे, ते त्यांचं घरगुती त्यांचं खानावळ आहे. ते घरगुती खानावळमध्ये सगळ्यांकडे मार्केटिंग करतायत की आमच्याकडे या, पण मार्केटिंग खूप छान करतायत.
हे.
आपण आता कोणत्या रोडला आहेत ग?
आता आपण मालवणमध्ये बाजारपेठेत
गाडी का बाहेर लावले?
काय करतात आता?
आता वेट करायचं.
वेट करायचं?
तो पण काय खायचं
काय काय कोल्ड्रिंक वगैरे ते काय कोल्ड्रिंक वगैरे
कोणाला बघायचं तर चला.
चला बघून या सर. अतिथी बांबू. इथे वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत. काजूची चिक्की, चॉकलेट, जाम, मच्छी मसाला एकशे पंच्याऐंशी रुपये पाव किलो. मालवणचा मच्छी मसाला, हा मँगो पल्प अर्धा किलो, अर्धा किलो दोनशे दहा रुपये. बघा, इथे एवढी वेटिंग आहे लोकांची जेवणासाठी. आणि सुगंध खूप छान येतोय, मच्छीचा सुगंध येतोय. Fish, chicken, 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 chicken.
मग माकुल नको घेऊ, कोलंबी घे. काय ते
कसं सांगू
मी आहे ना, म्हणजे आपण
माकुल आपण बाहेर खातो.
पाहू शकता, खूप गर्दी आहे रेस्टॉरंटमध्ये.
आदित्य बोलला तर अर्धा तास आपण फिरू येऊन मग थांबूया.
तर मित्रांनो, इथे समुद्रातल्या ज्या शंखशिंपल्या आहेत त्यांच्यापासून कानातले वगैरे, गळ्यातलं नेकलेस हे सगळे वस्तू बनवले आहेत इथे. तिथे समोर शंख आहेत. थोडी गर्दी आहे तिकडे, त्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही. शिवाली मॅडमने काय घेतलंय?
चूज करते अजून मी,
बरं, कंटाळात भूक लागली ना? सगळे भुकेले आहेत आम्ही पण. आम्हाला आता एक तास वेटिंग आहे, पण आम्ही जिद्द केली, आम्ही इथेच जेवून जाणार आहोत. राज शिवाली, <laughs> कारण शिवाली तू सांग, शिवालीला अ, अनुभव चांगला आहे.
कारण की रेस्टॉरंट खूप फेमस आहे. इथे ऑलरेडी आता एका तासाची वेटिंग आहे, पण मी ते पहिल्यांदा जेवली आहे अगोदर आणि ते खूप जास्त मस्त होतं, तर आम्ही आज इथे जेवणार आहे.
हां, गुड. तुझा कसं आहे हो
ऐंशी रुपये.
हे सगळं?
हा, ऐंशी रुपये ते चाळीस, हे सगळं चाळीस एक पीस द्या. काय आहे तो?
तर मित्रांनो, दुपारचे अडीच वाजलेत आणि आम्ही जवळजवळ एक तास इथे वेटिंग करतोय. तुम्हाला दाखवतो या वेटिंग रूम किती लोक वाट बघतात बघा. जवळ एक दीड तास लोक बसलेले आहेत, त्यांचा नंबर येण्याची वाट बघत आहे. बघू आता आमचा नंबर किती वेळात येतो ते.
A few moments later.
आणि दोन खेकडा.
खेकडा थाळी दोन.
हा,
थाळीला काय चपाती भाकरी?
थाळीला चपाती भाकरी, एक सुरमईमध्ये भाकरी, एक खेकड्यामध्ये भाकरी, एक एक कोळंबीमध्ये भाकरी,
भाकरी कोळंबीमध्ये.
पापलेटमध्ये चपाती.
हा पापलेटमध्ये चपाती.
कोळंबीमध्ये चपाती घ्या.
आणि एक्स्ट्रा
एक कोळंबीमध्ये चपाती द्या.
एक चपाती, एक भाकरी, एक चपाती.
हा, एक भाकरी चपाती.
एक
फ्रायमध्ये काय लागणार?
कशामध्ये
प्रॉन्स फ्राय वगैरे एक्स्ट्रा काय लागणार का?
नाही, ते आम्ही सांगतो.
सांगा ना.
तर मित्रांनो, बरोबर दीड तासानंतर आमचा नंबर आला.
एका बघ, एक दोन ऑप्शन असतात, तर मी एकामध्ये भाकरी सांगते तर
दीड तासानंतर आमचा तर मित्रांनो, आमचा दीड तासानंतर नंबर आला आहे आणि आम्ही सगळ्यांनी दोन प्रॉन्स थाळी तुम्ही बघितलेच आता ऑर्डर केली होती. आता बघू आमची ऑर्डर किती वेळात येते, दहा मिनिटात, पंधरा मिनिटात येते. पण रेस्टॉरंटमध्ये खूप गर्दी आहे, आजूबाजूला बघू शकता खूप गर्दी आहे. आमचा नंबर यायला आम्हाला जवळजवळ पाऊण तास लागला. आणि जसं आम्हाला शिवाली शिवाली म्हणाले की रेस्टॉरंट खूप चांगलं आहे आणि इकडे आल्यावरती कळालं आम्हाला, ही गर्दी बघूनच सांगू शकतो आपण की रेस्टॉरंट खूप छान आहे. आणि मोस्टली सगळे महाराष्ट्र महाराष्ट्रीयन पीपल माणसं लोक इथे आले आहेत, जे लोक जेवणासाठी. आणि दीड दीड दोन दोन तास वाट बघून लोक जेवून गेलेले आहेत. त्यांचे चेहरे सांगतात की जेवण खूप छान आहे. चला आता बघू आपली ऑर्डर किती वेळात येते.
भात आणि रस काहीतरी अनलिमिटेड असं काहीतरी आहे.
भात आहे नाही म्हणजे
भात इकडे तर ते तसंच असतं. सावंतवाडीत आहे ना भात आणि
A few moments later.
हे इकडे कोळंबी.
भाकरी भाकरी इकडे.
इकडे
हा हा thank you. तर मित्रांनो आमच्या डिश आलेल्या आहेत. ही आहे कोळंबी कोळंबी थाळी आहे. ही ही आहे पापलेट थाळी. पापलेट थाळीमध्ये
बांगड्याची गाडी आहे.
हा पापलेट आहे आणि हा बांगडाचा रस्सा आहे आणि हा एक्स्ट्रा रस्सा दिलेला आहे. ही सोलकढी आणि कांदा आणि लिंबू आणि
सोलकढी.
भाकरी तिकडे आणि
माझी कोळंबीची डिश आहे. ही आहे खेकड्याची डिश आहे. हा खेकडा फ्राय केलेला, त्याच्यामध्ये खेकड्याचा रस्सा आहे, सांब सुका रस्सा आणि हे सांबार आहे मच्छीचं आणि सोलकढी आहे. बाकी सगळीकडे सेमच आहे. बघून कसं वाटतं बघून?
ओ वाव वाव.
Thank you हा तू रेकमेंड केल्याबद्दल. अरे मित्रा बोल ना, बोल काहीतरी. त्याला झोप आले आपल्या मित्राला, तर चला आम्ही हा ना
काय गाणं
ती सुरमई. तर मित्रांनो खूप भूक लागली. जवळजवळ दोन तासांच्या वेटिंग नंतर, वाट पाहिल्यानंतर मस्तपैकी आमचं जेवण आलेलं आहे. हा तर आम्ही आता जेवून घेतो, भेटू आपण थोड्या वेळाने. तर मित्रांनो या खेकड्या थाळीमध्ये हा जो पेंदा येतो जरा तोंड दाखव रे.
हा पेन त्याच्या आतलं खायचं असतं आणि हा नांगा आहे, तो नंतर तुम्हाला फोडून दाखवतो. आता थोडा गरम आहे त्याच्यामुळे
हा ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. तो फोडून दाखव.
आता नाही फुटत आहे.
दाखव.
हे बघा, असं असतं मांस, दिसतंय ना
अगं तुझा हात चिपटेल.
असं?
हा फोड मधोमध, असाच मधोमध,
हा असं.
त्याच्या साईजच्या हिशोबाने घे ना, कोणत्या ह्याच्यात भेटत आहे ते.
बरोबर.
A few moments later.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही जेवून बाहेर येतोय आणि वाजले किती रे? सव्वा चार, संध्याकाळचे सव्वा चार वाजलेत आणि आमचं आता जेवण झालंय. अजूनही लोकांची बाहेर खूप लाईन आहे वेटिंगसाठी की त्यांना जेवण कसं वाटलं ते. सरांके तुम्हाला कसं वाटला सुरमई थाळी तुमची?
मस्त होत, एकदम छान आणि भरपूर मोठी होती.
भरपूर होती ना? <laughs> सर्वात लास्टला जेवता आणि सेकंड लास्टला, आणि लास्टला आपले हे खेकड्यांचा डिश मागवली ना तुम्ही, कशी होती? भरपूर. आणि मॅडम तुम्हाला कशी वाटली डिश?
खूप मस्त होती. मी पापलेट थाळी मागवलेली आणि खूपच मस्त होतं, माझं पोट भरलं.
तुम्हाला
मस्त.
तू काय मागवलं आपण? हे मागवलं ना, कोळंबी मागवलेलं आपण. कोळंबी फ्राय खूपच छान होतं, मला बाबा खूप आवडलं. आणि सर तुम्हाला, सचिन सर?
हो, खेकडा तर एक नंबर होता.
खेकडा खूप होता ना?
यम्मी यम्मी, कोकणात आल्यासारखं एकदम फील फील झालं.
आणि भरपूर जेवण होतं ना, आणि रिपीट रिपीट सुद्धा करू शकत होतो आपण.
हो, रिपीट केलं, भरलं, पोट भरलं.
अक्षरशः इथपर्यंत
बघा ते चेहरे सांगते सगळे फुलात जाऊन झोपूया. आमचा प्लॅन आहे आता sindhudurg किल्ला फिरायचा, पण सगळे ते झोपेचे वाटतात चेहरे.
पण तरी तरी पण आम्ही जाणार आहे.
हा चालेल. हा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. तुम्ही नक्की सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.
अरे मी कुठे आहे?
आणि आता आम्ही <laughs> आता आम्ही आता ह्याचा पुढचा ब्लॉग आपण sindhudurg किल्ला बघायला चाललोय. हा मित्रांनो, चला तर मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.